नमस्कार मित्रांनो, तर सध्या मी दारणा धरणावरती आहे आणि येथून दिसणारे किल्ले आता मी तुम्हाला दाखवतो. की समोर जी दिसत आहे ही देवळाली डोंगर रांग, हा आहे आपला बहुला. सध्या त्याच्यावरती तोफांचा मारा आर्टिलरीकडून सुरू आहे. याच डोंगर रांगेत हा जो दिसतोय हा आहे नाशिकचा रायगड. त्याच्याच थोडं पुढं आलं, विजिबिलिटी कमी असल्यामुळे थोडं अवघड आहे, मात्र इथे येतो घरगड. तसंच इकडे बघाल तर हा उंच दिसतोय, हा आहे औंढा किल्ला आणि औंढ्याजवळच हा आपला Patta Killa म्हणजे Vishramgad. आणि त्याच्या इकडे ह्या डोंगरांमध्ये कुठेतरी बितंगड देखील आपल्याला दिसतो. सध्या विजिबिलिटी कमी असल्या कारणाने स्पष्ट दिसत नाहीये. आणि हा संपूर्ण दारणा धरणाचा जलाशय.